Two, three, start.
नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या दत्तात्रय सूर्यवंशी, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद शाळा खराडे वांगी या शाळेची विद्यार्थिनी आहे. कवयित्री स्नेहल बोर आपल्या कवितेत म्हणतात की एक नदी वाहत होती डोंगर दऱ्या खोऱ्यातून, एक नदी वाहत होती डोंगर दऱ्या खोऱ्यातून, हिरव्या अंगाला घालून वसा मार्ग काढती जंगलातून, हिरव्या अंगाला घालून वसा मार्ग काढती जंगलातून. आदरणीय गुरुजन, इथे जमलेल्या सर्व परीक्षकांना सर्वप्रथम माझे विनम्र अभिवादन. स्पर्धेच्या निमित्ताने आज मला नदी बोलू लागली तर या विषयावर विचार व्यक्त करण्याची संधी मिळालेली आहे. अर्थातच माझ्या भाषणाचा विषय आहे नदी बोलू लागली तर. माझ्या शाळेकडे जाणारा रस्ता नदीकडे कडेने जातो. रोज शाळेत जाताना आम्ही सर्व मुले नदी किनाऱ्यावर असणाऱ्या गवताच्या गादीवर मस्त लोळण घेत, बागडत, उड्या मारत शाळेत जातो. सकाळी पाणी भरणाऱ्या स्त्रिया, कपडे धुण्याचा आवाज व पाण्यावर आलेल्या गायबैलांच्या आवाजाने गजबजून गेलेला परिसर आणि संध्याकाळी असणारी नीरव शांतता, फक्त पाण्याचा झुळझुळ आवाज, फक्त पाण्याचा झुळझुळ आवाज. अशा वातावरणात क्षणभर तरी नदी किनाऱ्यावर बसावे असे न वाटले तर नवलच. दप्तर गवतावर टाकून नदीच्या पात्राकडे पाय पसरून मी बसले. अशा वातावरणात मला माझ्या गुरुजींनी शिकवलेल्या काही कवितेच्या ओळी आठवल्या. कवी कुसुमाग्रज म्हणतात, नदी बाई बाय माझी डोंगरात घर, लेकराच्या मायेपोटी येते भूमीवर. नदी बाई आई तुझे निळे निळे पाणी, संत लहराच्या गाती ममतेची गाणी, ममतेची गाणी. खरंच नदी गाणे म्हणते का? तिला बोलता येते का? जर का तिला बोलता आले असते ती माझ्याशी काय बोलली असती? असे अनेक प्रश्न मला तिथे पडले. तेवढ्यात मला कोणीतरी हाक मारली. मी इकडे तिकडे पाहिले, कोणीच नव्हते. थोड्या दूरवर माझ्या मैत्रिणी गप्पा मारत बसल्या होत्या. मी दुर्लक्ष केले. पुन्हा एकदा हाक ऐकवली, ऐश्वर्या, ए ऐश्वर्या, मी नदी बोलते. मग माझ्या लक्षात आलं, प्रत्यक्ष माझ्यासोबत नदी बोलत आहे. मला खूप आनंद झाला आणि आश्चर्यही वाटले. तेवढ्यात नदी माझ्याशी बोलू लागली, मला सांगू लागली, मी फार लांबून येते. डोंगराच्या कपारातून माझा उगम होतो. लहान लहान ओहोळ एकत्र येतात, त्यांचा झरा तयार होतो. अनेक झरे एकत्र येतात, त्यांचा ओढा तयार होतो. तसेच अनेक ओढे एकत्र येऊन माझी निर्मिती होते. डोंगर दऱ्या झाडाझुडपातून वाट काढत मी उंचावरून सखल भागात येते. सपाट प्रदेशात वाहताना माझे पात्र रुंद होते. माझा प्रवास समुद्राच्या दिशेने सुरू होतो. या प्रवासात मी माणसाला परोपकार वृत्तीने नेहमी मदत करत असते. परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय वहंती नद्या, परोपकारात परोपकाराय दुहंती गा, परोपकारार्थ शरीरम. अर्थातच झाडे परोपकारासाठी फळे देतात, नद्या परोपकारासाठी वाहतात, गाय परोपकारासाठी दूध देतात. तसेच मानवी शरीर सुद्धा परोपकारासाठीच आहे. माझ्या पाण्याचा उपयोग माणसाला होत असतो. पिण्यासाठी, स्वच्छतेसाठी, शेतीसाठी, कारखान्यासाठी, वीज निर्मितीसाठी. मोठ्या प्रमाणावर माझ्या पाण्याचा उपयोग करून माणसाने प्रगती केलेली आहे.
मी माझे परोपकार व्यक्तीत कधीच विसरत नाही, पण माणूस मात्र सगळं विसरून गेलेला आहे. स्वतःच्या प्रगतीसाठी गटारातील पाणी, कारखान्यातील पाणी माझ्या पात्रात सोडतो आणि तेच प्रदूषण पाणी पिऊन माणसेच पुन्हा आजारी पडत आहेत. नदीचे म्हणणे ऐकून घेता घेता मी टीव्हीवर पाहिलेल्या पुराच्या बातम्या मला आठवल्या. मी नदीला म्हणाले, तू तुझ्या पुरासोबत कितीतरी कितीतरी जणांना स्वतःसोबत वाहून नेलंस, का केलंस तू असं? नदी माझ्या प्रश्नावर हसली आणि म्हणाली, यालाही कारणीभूत माणूसच आहे. स्वतःच्या प्रगतीसाठी माझ्या पाण्यात भर टाकून त्याच्यावर बांधकाम केले. मग मी पावसाचे पाणी माझ्या पात्रात कसे सामावून घेणार? परिणामी मानवी वस्तीत पाणी शिरून नुकसान झाले. माणसाची करणी पण नावे मात्र मला ठेवली जातात. अशा वेळी मला माझ्या बहिणाबाईंच्या कवितेच्या ओळी आठवल्या. मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बर गोठ्यातल जनावर, गोठ्यातल जनावर. मानसा मानसा कधी होशील माणूस, लोभासाठी माणसाचा झाला रे काणूस, झाला रे काणूस. नदीबाईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यावेळेस मला माझ्या आईची हाक ऐकू आली. घरी जाताना उशीर झाला होता, ती रागवली होती. मी जड पावलांनी नदीमाईचा निरोप घेतला. खरंच माणसाने शाणे व्हावे, जीवनदायिनी नद्यांना जीवनदान द्यावे, कारण त्या जगल्या तरच आपण जगू, हे तर सर्वांनाच अटळ आहे. म्हणून म्हणावेसे वाटते की नदी बाई जल साऱ्या तहानलेल्या देई, कोणी असो कसा असो भेदभाव नाही, शेतमळे माळीमुळे येती बहरास, ठाई म्हणजे माझ्या भाजी भाकरीचा घास, ठाई म्हणजे माझ्या भाजी भाकरीचा घास. परोपकाराय नद्यांना वाचवूयात, एकत्र येऊयात आणि सन्मार्गाने प्रगती करूयात. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. धन्यवाद.